हा, तुमचे आहेत का?
हो.
काय किंमत सांगायली?
1.70.
कोण्या गावची?
मरडगा.
मराठा का?
मरडगा, तालुका हदगाव.
दात किती आहेत?
जाती आता सहा सहा दात.
सहा सहा. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
9975.
पुढं?
28.
एका सोयीने सांगा.
9975287992.
बरं, 1,70,000.
हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण घोडा कामठा हा बैल बाजार पाहणार आहोत. अतिशय चांगले बैल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. टॉप क्वालिटीचे मोठ्या मापाचे या ठिकाणी बैल जे आहेत ते येतात. तर ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असेल त्यांनी शनिवारी हा बाजार कळमनुरीच्या पुढे आणि नांदेडच्या अलीकडे घोडा कामठा म्हणून गाव आहे तिथे भरतो. अतिशय चांगला असा बाजार आहे. नक्की एक वेळेस विजिट करा.
1,40,000.
धन्यवाद.
दाताला कशी आहेत? बैल मोठाले येते. बैलाला काय पाहिजे? नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर सांगा मोठ्यानं जरा.
9370.
9370.
805420.
805420.
हो.
कामाला सगळ्या?
पांडुरंग यशवंतराव जांभूतकर, राहणार जांभरून, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
कामाला सगळे लावलेले आहेत?
सगळ्या कामाला लावले.
बरोबर सारखा नाही झाला जरा. ते मागण्यात काय नसतं, लोक मागत असतात आम्हाला.
दोघांनी शपथ लावून तर आमची नाही ना.